महाराष्ट्रातील पहिली अत्याधुनिक तंत्रज्ञान वापरून दुर्बिणीद्वारे केलेली बायपास शस्त्रक्रिया कोल्हापुरात यशस्वीपणे पार पडली आहे. कोल्हापूरमधील पासष्ट वर्षीय एक रुग्ण दीर्घकाळापासून किडनी विकाराने त्रस्त होता. त्याला एक दिवसाआड डायलिसिस करून घ्यावं लागत होतं. त्यातच हृदयविकाराचा झटका आल्यानं या रुग्णावर बायपास शस्त्रक्रियेची अत्यावश्यकता होती. त्यामुळे दुर्बिणीच्या साहाय्यानं इंटरनल मेमरी आर्टरी काढून छातीच्या डाव्या बाजूस छोटा छेद देत ही बायपास शस्त्रक्रिया कोल्हापूरच्या सिद्धगिरी रुग्णालयात यशस्वीरित्या करण्यात आली आहे. सिद्धगिरी रुग्णालयाचे हृदयरोग शस्त्रक्रिया विभाग प्रमुख डॉक्टर सयाजीराव सरगर यांनी ही जटिल शस्त्रक्रिया केली आहे. दुर्बिणीच्या साहाय्यानं करण्यात आलेली ही राज्यातील पहिली शस्त्रक्रिया असल्याचा दावा सिद्धगिरी महासंस्थानचे मठाधिपती अदृश्य काडसिद्धेश्वर स्वामीजी यांनी केला.
सिद्धगिरी हॉस्पिटलमध्ये अ, जो कार्डियाक विभाग आहे, म्हणजे हृदय शस्त्रक्रिया विभाग, अ, त्याचे प्रमुख आहेत डॉक्टर सरगर सर. त्यांची आतापर्यंत हातखंडा होते की ओपन बायपास करण्यामध्ये त्यांचे हात धरणारी नाही आहे. तथापि आत्ताच एक नवीन प्रयोग अ, त्यांनी सक्सेस केली आपल्या या हॉस्पिटलमध्ये की एंडोस्कोपीने बायपास करण्याची, की ज्याच्याकरता पेशंटला कमीत कमी त्रास आणि अत्यंत अवघड असं सर्जरी, आणि जी सर्जरी पूर्वी अ, किंवा आत्ताही बाहेर रोबोटिक पद्धतीने केली जाते आणि ज्याला करोडो रुपये खर्च आहे, त्या सर्जरी आता लाखात अत्यंत कमी खर्चात अ, करून त्यांनी यशस्वी केले. आणि तेही डायलिसिसवर असणाऱ्या, रेग्युलर डायलिसिसवर असणाऱ्या पेशंट करून अ, त्यांना बरं केले. म्हणून महाराष्ट्रातच अ, अशा पद्धतीची शस्त्रक्रिया आमच्या सरगर सरांनी पहिल्यांदा केली. म्हणून आम्ही सगळ्यांना ह्या माहिती पोचावं यासाठी आज प्रेस कॉन्फरन्स केलेली. तर सगळ्यांनाच विनंती आहे, ज्यांना गरज आहे त्यांनी जरूर या सुविधेचा अ, लाभ घ्यावं. अ, ज्याकरता पैसे असणारे कुठे मुंबई, दिल्ली जाऊन जरूर करून घेतील रोबोटिक सर्जरी, पण रोबोटिक न करता हातानेच पण कमीत कमी खर्चात करणारी ही जी सर्जरी आहे आमच्या डॉक्टर सरगर सरांची, जरूर त्यांचा फायदा लोकांनी घ्यावा अशी माझी विनंती राहील.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.